संघर्ष सेना आणि धनगर समाजाच्या वतीनं विविध संघटनांच्या वतीनं आमदार खासदारांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात येणार आहे.
धनगर समाजाला अनुसूचित जमातीतून अर्थात STमधून आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी गेल्या 4 दिवसांपासून पंढरपुरात आमरण उपोषण सुरू आहे. या मागणीकडे लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधण्यासाठी संघर्ष सेना आणि धनगर समाजातील विविध संघटनांच्या वतीनं आमदार खासदारांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थापक शेखर बंगाळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सरकारकडे प्रश्न जाणून घेण्यासाठी सुद्धा वेळ नाही का, असं समाजामध्ये सरकारच्या विरोधामध्ये एक चीड निर्माण झालेली आहे. त्यामुळं आमचा समाज असा झालाय की लोकप्रतिनिधी झोपलेत का काय, अशी अवस्था सोलापूरकरांमधील धनगर समाजात झालेला आहे. त्यामुळे त्यांना जागृत करण्यासाठी आम्ही त्यांच्या घरासमोर ढोल, आमचा जो पारंपरिक धनगरी ढोल आहे तो वाजवून, त्याचबरोबर आम्ही त्या ठिकाणी भंडारा उधळून या ठिकाणी त्यांना आम्ही समाज या प्रश्नाकडे लक्ष द्यावं आणि तुमची काय भूमिका आहे, धनगर आरक्षणाला पाठिंबा आहे का विरोध आहे, अशा पद्धतीचं आम्ही त्यांच्याकडनं जाहीर पाठिंबा किंवा विरोधाचं लेटर या ठिकाणी घेऊन आमचा समाज बांधव तसंच संघटनेची सर्व समाजाची सर्व संस्था संघटनांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन केलं जाईल.
या पत्रकार परिषदेला रणजित मळगे, शिवा कोटी, गौरव पवार, राहुल सावंत, संदीप धायगुडे, करणराजे गडदे, सुनील देवकर, उमेश काळे आदी उपस्थित होते.